तर नमस्कार मित्रांनो, मी Shubham Gavnuk आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी आहे नालासोपाराला. तर आज आई पप्पा येतात मुंबईला. तर संध्याकाळच्या वाजले सव्वा सहा. सकाळी आई पप्पांनी दहाची गाडी पकडली मंडणगड नालासोपारा. तर आता साडेसहापर्यंत येईल गाडी. तर आई पप्पांना घ्यायला आलो आहे, त्यांना इकडचं एवढं काही माहीत नाही. तर त्यांना मी आणायला आलो आहे आणि कामावरून आलो आहे, बॅग पण आहे. तर आता मी आहे नालासोपारा बस डेपोला. तर हे बघा नालासोपारा बस डेपो. आता गाडी येईलच एवढ्यात, गाडी येण्याचा वेळ झालाय. तर हे बघा मस्त लाल परे लागलेत लाईनमध्ये. हे बघा इकडे नालासोपारा डेपोला आहे मी आता. आई पप्पा येतील आता. तर सकाळी त्यांना दहाची गाडी पकडली होती. तर तिकडे जातो आपण. हो, तर हे बघा मित्रांनो, फायनल गाडी आले. हे बघा आई साहेब आले आपल्या आणि पप्पा बघा. थांबा घेतो मी. तर हे बघा आई पप्पा आलेत, गाडी इकडे मागेच लावली एका साईडला. तर आता जातोय दादा, घेतो हातात घेतो, थांब द्या हातात घेतो तुला. ना चला चल काय नाही. तर जातोय आता ट्रेन पकडायला. तर ट्रेनने जाऊ आता. तर हे बघा, तर ट्रेनने जातोय आता. जाऊया, थांब होतो ते गाडीतून. तर मित्रांनो आता आलोय, ट्रेनने जातोय. थांब गाडी खाली होते जा. तर आता आलोय विरारला. तर हे बघा ट्रेनने आलो नालासोपारातून आई पण घेऊन. थांब होईल गाडी खाली. चला जातोय आता. हे बघा गाडी आली तीन नंबरला, उतरतोय आता. इकडे आलं, इकडं इकडे आपण. तर मित्रांनो फायनली आता आम्ही आलोय घरी. आता वाजले साडेसात झालेत. तर आई पप्पा फ्रेश होते आता. तर आता झालोय. हे बघा आई पण काहीतरी आपलं खाऊ आणलंय बहुतेक. हे बघा, तर खाऊ दाखवतो तुम्हाला नंतर खोलून काय आणलं ते बघू. तर तर आई आलेत मुंबईला भरपूर दिवसांनी आज. तर हे बघा आपलं हिरोईन आई साहेब आमच्या, हे बघा हे बघा हे बघा.
काय बाबा तू माझ्या पोटीत
प्रवास कसा झाला तुझा? मजा आली गाडीत?
माझ्या आज गोदी खाली का बाप नाही म्हणा तर माझ्या गोदी खाली का बाप नाही.
आ तर आईला उलट्या होतात, वांती येते आईला. तर गोळी खाल्ली होतीस?
हा,
गोळी खाल्ली होतीस?
गोदी खाली मग काय वाटलं नाही.
हम्म
एस टी मध्ये झाली जास्ती उलटी, एक गोली मध्ये.
हम्म बघा सांगते तिला वांती होते एस टी मध्ये. मजा आली ना यायला?
मजा आहे. सजा सगळी गावची सजा आहे.
गावाला थंडी विंडी आहे का? गावाला थंडी आहे?
थंडीमध्ये किती मरणाची थंडी आहे गावाला आता.
तर आपली परी गेली बाहेर, मार्केटला गेले आज. तर बघा,
अरे बरं संडासात कडाव गेलाय, संडासात गेलाय,
तर आता भेटू, आई पप्पा आहेतच, तर आपण नंतर बोलू. तर त्यांना जरा चाय वगैरे देतो. तर चला बाय बाय.
मी संडासात गेला ना. भोगीची भाजी, दाटली भाजी, सगळं पाणी
तर मित्रांनो हे बघा, पप्पाने आणि येताना आणले भाजी, मुळा, गावठी मुळाची भाजी आहे बघा, मस्त फ्रेश.
भाजी.
बघा बघा आई साहेब बसल्या तिकडं.
चटणीची तेव्हा त्याच्या जागा बघ चटणी चटणी.
आईला त्रास होतो प्रवासाचा. बघा, पाय वगैरे सुजलेत, हे बघा पाय सुजलेत तिथे सांगताय.
डोक्यात व्हायला लागलाय
हे बघा पप्पा बसले तिकडे. आणले भाजी त्यांनी, बघा मुळ्याची भाजी आणली गावावरतून, मस्त गावठी मुळ्याची भाजी.
मंदारला फोन केला दादा,
हा दादान केला फोन.
सुवर्ण
तर आता आई पप्पा आहेत सध्या तीन चार दिवस आहेत मुंबईला.
लांब मद्रास फोन केला.
तर आपण खरेदीसाठी इकडे जाणार आहोत. तर आपण आज तुम्ही व्हिडिओ बघा सर्व, आपल्या येतीलच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती. तर नक्की आपल्या चॅनलचे सर्व व्हिडिओ बघत राहा. तर भेटू आपण नंतर.
तिखट नको खाव.
तर या मित्रांनो जेवायला, बघा तांदळाची भाकरी आहे. आज आईने येताना गावातून चटणी मागवली. तर बघा चटणीचा डबा आणलाय आणि किती चटणी आहे बघा, पाट्यावरच्या वाटणाची चटणी आहे. आई गावाला येताना तिला सांगितलं होतं चटणी आण म्हणून, चटणी आणली. हे बघा मस्त कांदा भाकरी चटणी आहे. या मित्रांनो जेवायला. हे बघा आमची सोनू जेवते.
डोळ्यात जाईल.
या बघा मॅडम, हे पप्पा इकडे बसले जेवायला. तर या मित्रांनो जेवायला, तर आपण जेवण बोलू. तर मस्त आज चटणी आहे आणि भाकरी, एक नंबर.
तो सुकट नाही आहे.
सुकट नाही, सुकट असेल तर अजून भारी लागते. आणि कांदा सोबत एकच नंबर.
माणूस आहे.
सुकट असली तर अजून मजा येते खायला, पण सुकट बसले पाहिजे, अजून भारी लागते.
या सुकेलाल.
तर हे बघा कसं माझ्याकडे बघतंय, मी व्हिडिओ करतोय आणि माझ्याकडे रागात बघतोय. हे बघा बघा कसे बघतोय बघा. तर या मित्रांनो जेवायला चटणीसोबत भाकरी केल्या, चटणीसोबत भाकरी केल्या.
भाकरी द्याव का?
तर मित्रांनो आता आम्ही जेवण झालोय, तर आता बसलोय जेवण. तर हे बघा सोनू बघा, जिदे का जिदे बघ, दिदे इथे आहे, दिदे का जिदे. हे बघ कार्टून बघते सोनू. परी आमची छोटी, हे बघा परे इकडे बघ सोनू. हे बघा फोनवर बोलते. कोणाशी बोलतेस फोनवर? कोणाशी बोलतेस? हे बघा आई बसले इकडे जेवण आताच. आणि हे बघा आपली परी. चला तर मित्रांनो आपण भेटू सकाळी. आता झोपायचा टाइम झाला, तर आम्ही झोपतोय आता. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनल लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.
कंकणी चालेल.